तर या, एकदम भारी आणि नवीनच आहे. सगळी सर्विस वगैरे मस्त आहे एकदम. तर बघा, एवढा भारी व्ह्यू आहे असा. मी रिसॉर्टवर आलतो. हे त्यांचे ओनर आहेत. तुम्ही नक्की यांच्या इथे व्हिजिट करा, खूप छान आहे. तुमचे सगळे स्टाफ.
अजून एक ऑर्डर आले, प्रॉन्स फ्राय. चल, चैत्रालीला चैत्रालीचा फ्रेंड भेटलाय, त्याच्यासोबत फोटो काढायला गेले. ही कुठे आणली पाण्याची बाटली? इथे आहे ना आम्ही थांबलोय, तर हिने काहीतरी घेतलंय. काय घेतलं रे?
साबुदाण्याच्या वड्या मम्मीला सांगा ना.
साबुदाण्याचं पापड पाहिजे होतं मम्मीला, ते घेतलं नाही. मिरच्या आहेत त्या.
भरलेले आहे.
नको त्या, दुसरं काय बघ.
मम्मी भरले आहे ना.
हावरी बघा कशी गेले तिकडं पिझ्झावाल्याला बघायला. पिझ्झा ऑर्डर केले नाही नाही, हावरी बघायला गेले तिकडे पिझ्झा. अलिबाग करतात कशात तुम्ही? आता आम्ही अलिबागमध्ये आहोत दोघे पण, ही पण ना मी पण.
आणि पुढे येऊन आम्ही थांबलो आणि यांना पाठवलं काहीतरी हाणाला. बरं जागी.
This is my new shoes. माझं नवीन शूज आलेलं दाखवले तुम्हाला सगळ्यांना मी.
Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि आम्ही चाललो आहोत
अलिबागला.
<laughs> तर आम्ही निघलो अलिबागला जावाला. पॅकिंग वगैरे झाली आमची सगळी. तर चलो, आम्ही चाललो. Bye bye. हो, आम्ही आहे ना तयारी वगैरे करून आलो खाली आणि आता गाडी फिरवतात. तर चला. आणि पुढे येऊन आम्ही थांबलो आणि यांना पाठवलं काहीतरी हाणाला. बरं जा, तरी गेलो ना तिकडं. बघ. आणि आता आहे ना रास पुरे ना मला बिकानेर दिसला. जिथं थांबलेलो तिथं कोणच नव्हता. तर आता आम्ही आलो हवाला. तर चला.
आणि आता आहे ना आम्ही बिकानेरमध्ये थांबलेलो. हिने दाखवलंच असेल तुम्हाला, मी रेडबुल घेतला, हिने चकल्या वगैरे घेतल्या, हिला काय दुसरा भेटला नाही. आणि हिने काहीतरी घेतले अजून, काय घेतलं?
स्प्राईट.
स्प्राईट घेतला. चला तर आता जाऊ पुढे, जर काय भेटलं तर थांबू.
खोला नाही.
आणि आताच आहे ना आम्ही पोचलेलो आहे कॉटेजवर. रिसॉर्ट आहे डायरेक्ट, कॉटेज नाही म्हणजे रिसॉर्टच आहे. दोघं पोचल्यावर यो असा आहे की नंतर तुम्हाला दाखवेन सगळा व्ह्यू, रूम बीम कसा काय आहे सगळा.
कसं आहे? मस्त आहे. आम्ही बघून
तोपर्यंत हिची व्हिडिओ बनवून घेते. हावरी बघा कशी गेले तिकडं पिझ्झावाल्याला बघायला. पिझ्झा ऑर्डर केले नाही नाही, हावरी बघायला गेले तिकडे पिझ्झा. बाहेर जाऊन उभी राहिले तिकडे, पिझ्झावाल्याचा वाट बघताय. पिझ्झावाला आला ऑर्डर घेऊन याची, हे ऑर्डर घेत आहे. या आवरे.
ए पिझ्झावाली आहे. ही कुठे आणली पाण्याची बॉटल?
ठीक आहे. Mini vlog.
तर आम्हाला आहे ना लवकर उठायचा होता, थोडा आराम करून. तर आम्हाला 6:30 वाजले. 6ला उठणार होतो आम्ही, 5:30 6ला बीचवर जाण्यासाठी. तर वाजले 6:30 कंप्लीट.
आणि पटापट पटापट.
आता निघलो पटापट पटापट तयारी करू.
आणि आम्ही आहे ना आता बीचवर पोहोचलो. भेटला भेटला सनसेट नॉर्मल. आणि इकडे आहे ना आम्ही आलो ना आता गोळा खावायला बीचवरून डायरेक्ट. काला करतो आणि मी लिंबू गोळा खातोय आणि आमची शौर्य अपलोड नाव होतं काय हो?
आणि आता आहे ना आम्ही चालू खाली स्विमिंग पूल जवळ बसायला मस्तपैकी.
उतरायला पाहिजे होता.
नाही बसतो स्विमिंग पूल जवळ. तू उतार आवडत थंडीचे सकाळचे उतार इथं.
थंडी नाही थंडी.
हप, शेंडे. हे भारी फोटो काढ हो.
हो उद्या. आणि आम्ही आहे ना आता खाली आलो. या बसल्या या जसं काही घरासात यांना पुढच्या वेळेपासून फिरायलाच ना फिरायलाच कॅन्सल. आता आलं ना तशी मोबाईलवर.
अरे व्ह्यूची मजा घेतो गेम खेळत खेळत मी.
हा मग मग आणि व्ह्यू बघा एक नंबर आहे.
कसा व्ह्यू आहे बघ.
जर कोणाला येवाच असेल ना इकडं, इथं आम्ही ID देऊ, इथं या. एकदम भारी आणि नवीनच आहे. सगळी सर्विस वगैरे मस्त आहे एकदम. तर बघा एवढा भारी व्ह्यू आहे असा, रात्रीचा व्ह्यू एवढा भारी आहे. आमचं डिनर रेडी झालेलं आहे. तर चलो आम्ही चाललो ना आता जेवायला. चला जाऊ. आणि इकडे आहे ना हा त्यांचा, अरे आम्ही आता इकडे आलो जेव.
हे त्यांचं स्वतःच आहे.
हो,
काय
तर आम्ही इथं आता जेवायला आलो. आम्हाला काय काय ते दाखवते
खाणे को बेटे रे. आहे ना आता ऑर्डर पण आलेली आहे. एक पनीर चिल्ली मॅडमसाठी, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय माझ्यासाठी.
ना.
खायले खायबो खायबो काय मग चल पटापट. अजून एक ऑर्डर आले प्रॉन्स फ्राय. चल. आणि आताच आहे ना आमचं जेवण वगैरे करून झालेलं आहे.
रील्स स्टार्ट करत होता
<laughs> खेळायचं. आणि चैत्रालीला भेटायला तिची मैत्रीण आलेली आहे.
माझी मैत्रीण.
<laughs> तर चला तर जातो आम्ही रूममध्ये.
शू करा की कुत्रा आहे का तो शू?
तर आत्ताच आहे ना आम्ही रूममध्ये आलो आणि आम्ही आमचा आहे ना स्टार्टरमध्येच पोट भरला आणि मेन कोर्स आहे ना आम्ही तो उद्या खाऊ. तर आजचा व्लॉग मी इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.
Good morning Alibag करतात, कशा आहात तुम्ही? आता आम्ही अलिबागमध्ये आहोत दोघे पण, ही पण ना मी पण. आम्ही रिसॉर्टला आहोत अलिबागला. काय बीचचं नाव आहे इथं पाठीमागं? वर्सोली. वर्सोली बीचवर आहे. बघ काय आला. वर्सोली बीचवर आहे आणि आत्ताच आमचा नाश्ता आले. मी तुम्हाला नाश्ता दाखवतो आमचा. हे आमचा नाश्ता आलेला आहे. तर आम्ही इकडं व्ह्यू घेतो मस्त एक गार्डन आहे, स्विमिंग पूलचा नाश्ता करतो. तोपर्यंत ही बघतो काहीतरी आणायला गेले.
आणि आता आहे ना आमचा नाश्ता वगैरे करून झाला आणि आम्ही चाललो स्विमिंग पूलमध्ये. चलो. दाखवलेलं का ब्लॉगमध्ये? ब्लॉगमध्ये दाखवलेलं ना तुम्ही?
आता आम्ही आहे ना खाली आलो मस्त की आता स्विमिंग पूलमध्ये आंघोली करू आम्ही. खाली आलो आम्ही आता आंघोलीला. नंतर त्यानंतर वरती गेल्यावर गरम पाणी करू. आता थंड पाणी करू पहिला. चैताली गेले तिकडे शावर घ्यायला.
आणि इकडे आहे ना आम्ही आता आलो स्विमिंग पूलमध्ये मस्त बसलो. नंतर हे पहिले गेलं ना आंघोलीला, त्याच्यानंतर उडी टाकायला येतात.
आणि आता आहे ना आमचा स्टार्टेड आलेला आहे लॉलीपॉप आणि चुल्ली.
मिनी ब्लॉगमध्ये.
<laughs> आणि आमचा आता मेन कोर्समध्ये आम्ही विचार केला का राईस मागवावा, तर आम्ही राईस मागवला आहे मस्त. आता राईस खातो आम्ही हावरी बाई. आणि मग निघू आम्ही, फोटो बिटो काढू जरा आणि
मी नाही काढणार फोटो.
अलिबाग मेन बीचला.
मी फोटो ना काढणार. आणि आता आहे ना आम्ही चेकआउट केला, म्हणजे बॅग वगैरे गाडीने टाकल्या आणि तयारी वगैरे करून आलो खाली. आता तर निघतो आम्ही आता बीच वगैरे साईडला फिरून जाऊ आता घरी. तर चलो. आम्ही रिसॉर्टवर आलतो. हे त्यांचे ओनर आहेत. तुम्ही नक्की यांच्या इथे व्हिजिट करा, खूप छान आहे.
Thank you.
तुमचे सगळे स्टाफ कुठे आहे?
स्टाफ आमचा आहे, ॲक्च्युली काम करतोय.
तर चला, भेटू नेक्स्ट टाइम.
नक्की नक्की, thank you so much.
Welcome.
बसलो गाडीत आणि आम्ही चाललो आता पहिले अलिबाग बीचला, मेन बीच आहे तिथं. तर चलो गाईज, पाणी में भिगेंगे भिगेंगे.
हो, भिनेने मानी में भिनेने ना.
नाही.
अरे भिनेने.
<laughs> तर आम्ही जाऊ ना, आम्ही पाय नाही, मी नाही भिजणार.
तुम्ही दाखव कुठली रील बघली म्हणा.
बघली नाही, मी डोक्याने चालवली.
म्हणजे काय करायचं सांग म्हणा.
आणि इकडं आहे ना, आम्ही आता अलिबाग बीच बसलो आणि नावाची ताई उभी आहोत.
हा ना, मी चालतोय इकडे.
भरपूर. हो मग. आणि इकडे बघा, इथं बघ, गणपतीपुळेला घेऊ.
चल तिकडे आला.
आणि इकडे सगळ्या होड्या, कोणच नाही ना जास्त पब्लिक तिथंच आज ऋषी, कारण की भरती आहे वाटतं ना हो?
बघ ना, भरती म्हणजे तो डगरा बघ.
आताच टाकले.
यो पाहिजे चैत्रालीला. म्हणा बोलतो रणगाडात पाहिजे, जा तिथं बस जा त्याच्यावर.
काही पण का ना, खोटं बोलता नाहीये.
काय काय नुंगत मागत होतीस. आता इथून काहीतरी दिसेलच तुला, काही ना काही पाहिजे असं. जागा तरी आहे की फिरायला. ए तू बोलव ती व्हिडिओ करायचे आहेत तुला. लोक सगळी इकडेच बसल्या. चैत्रालीने इथून घेतल्या ना आंबे, दुसरं काही लागत नाही. चैत्रालीला चैत्रालीचा फ्रेंड भेटलाय, त्यासोबत फोटो काढायला गेले.
खोटं करायला
फोटो काढू तुझा. आम्ही आहे ना अलिबाग बीचवर होतो, पण लय ऊन आहे, त्यामुळे आम्ही विचार केला थोडासाच फिरलो, जरा बसलो तिथे. हिने आंबा बिंबा घेतलेला. तर आता निघलो आम्ही घरी जायला. घरी म्हणजे पहिले सोनारीला जायचं आहे, ज्या काय वस्तू आहेत त्या घ्यायच्या सोनारीतून, त्यानंतर घरी. बोलतो फिरायला नेत ना, फिरायला आलो त्याच्यावर पण भांडणं करते. 3-4 पटकं मारलं माझ्या कधीपासून शंभरीने. चला तर आता चालू.
इकडं आहे ना, आता आम्ही थांबलो सगळं बघायला. मम्मीना साबुदाण्याच्या वड्या वगैरे घेवायच्या इकडे ना त्या
इथे आहे ना आम्ही थांबलोय, तर हिने काहीतरी घेतलंय. काय घेतलं ना?
साबुदाण्याच्या वड्या मम्मीना साबुदाणा
साबुदाण्याचं पापड पाहिजे होतं मम्मीला, ते घेतलं नाही. मिरच्या आहेत त्या, नको त्या, दुसरं काय बघ.
भरलेले आहे मम्मी भरले ना. आणि आम्ही आहे ना एवढा सगळा खाऊ घेतला, कारण की मम्मी बी सांगितलेलं म्हणून साबुदाण्याच्या वड्या बिड्या घेतल्या आणि निघलो ज्यूस वगैरे घेऊन. तर चलो, बरं झालं तुम्हाला सांगितलं, माझ्या लक्षात परत.
म्हणा तुम्ही सांगून ठेवलेलं म्हणून मला नको दिसलं. दोन पहिले मागं झाला एक, अच्छा मला आठवण आली.
असं आहे का? आणि आम्ही आहे ना ते सागर भाऊंच्या घरावर आलो, पण यावी काम
त्याला पगार कट करायची आता.
स्वतःचा अवतार बघत नाही ना. अभय भाऊना व्हिडिओ कॉल करून आम्ही दाखवतात.
म्हणाले
<laughs> तर आता आम्ही चाललो सोनारला. तर चलो, बाय बाय भैया.
<laughs> तू काय बदला करणार आहे? चुन चुन केलं. तुला या महिन्या या दिवसाची दिहाडी भेटणार ना फुकट. चल निघतं.
खावायला दिसत आहे ना त्यांची.
आम्ही सोनारला पोचलो ना, इकडे यांची भांडणं चालू आहेत.
त्या दिवशी दाखवलं तुला.
अय अय, चल निघायचं आहे. सामान जे काय आहे त्या.
कांदे गेला मारतो त्या दिवशी तर. अगं, तुला सांगते की white sari, white and red border. तू बोललीस मला घेते ही साडी. आणि आम्ही आहे ना सोनारशी पण निघलो आणि आमच्या अवतार बघ कसे भूताच्या सारखे झाले. आणि पहिले आम्ही घरात जाऊ, फ्रेश वगैरे हो आणि त्याच्यानंतरच भेटू ना. आठवण कदा पडली माहितीये का? आमच्या गोष्टीच खपत नाही. अर्धे रस्ते म्हणजे टी पॉईंट वाल्या आम्हाला आठवण पडली का ब्लॉग झाला बरं. तर चला, आता डायरेक्ट घरात जाऊ.
आणि आम्ही आहे ना आता घरी पोचलो दोघा पण. इकडे शेजली बसले, चैत्राला तिकडे या करते. आणि माझं नवीन शूज आले आणि ते मी तुम्हाला दाखवतो, थांबा. हट तिकडे.
आणि नवीन टी शर्ट.
ही दाखव तुझी नवीन टी शर्ट. माझं नवीन शूज दाखवतो मी सगळ्यांना. तुला नाही येणार. हट. बघा, This is my new shoes. माझं नवीन शूज आलेलं दाखवले तुम्हाला सगळ्यांना मी. यो एक, यो इकडे एक आहे. आमचा आता मस्त की नाईट भागवासाठी आम्ही नाईटचा मैदान बनवलेला आहे. पोरा लय मेहनत घेतले. हा, मेहनत घेतली. आली खेळता पण. आता आमचे दोन फोकस आणल्या ना आम्ही. आप्पाही फोकस दिलं तर त्यांचे दोन फोकस आणल्या. आता फोकस लावू म्हणजे उजेड अजून वाढेल. तर मी आहे ना मैदानावरून आलो आणि चाललो आता आम्हाला राईस आणायला, कारण की जेवायला आम्हाला काहीच नाही, कोणी बनवीत पण नाही आम्हाला जेवायला. मी राईस घेऊन येत आहे.
आणि इकडं आहे ना मी रूममधला सगळा पसारा इथं होता, सगळा सगळा ठेवला तर नीट करून. आणि मम्मी पण बाहेर आले आणि हे चालून पार्सल आणायला.
आता फुल ट्रिपल राईस घेतला आणि चाललो घरी.
आणि इकडे आहे ना मी घेतला आता जेवायला. तर आम्ही बसलो इथे जेवायला आता. तर चलो. तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.